गाडी क्रमांक 21चा निकाल, 21चा निकाल आहे. तास क्रमांक 5 वरून धावलेली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न लिंब यांचा घरचा साज झेले आणि रावण या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेता बैलगाडी मालकाचा त्यावर बसलेल्या चालकाचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन. गाडी क्रमांक 22चा निकाल, 22चा निकाल आहे. तास क्रमांक 6 वरून धावलेली गाडी शंभू फ्रेंड्स क्लब रेठरे हरणाक्ष या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेता बैलगाडी मालकाचा चालकाचं अभिनंदन. गाडी क्रमांक 23चा निकाल, 23चा निकाल आहे. तास क्रमांक 5 वरून धावलेली गाडी जान्हवी दीपक कोळेकर साथेवाडी, कोळेकर बोर्जवेल साथेवाडी या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेता बैलगाडी मालकाचा चालकाचं हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली, शंभूची गाडी, गाडी सेमीला पात्र.
क्रमांक 24चा निकाल, 24 मध्ये सुंदर अशी लढत झाली. त्या लढतीचा निकाल पंचांनी व्हिडिओ शूटिंगची मदत घेतली आणि निकाल दिला. तास क्रमांक 4 मधून धावलेली गाडी दिव्यांश मेघराज कदम चंचळी या गाडीचा प्रथम क्रमांकाला सुंदर गाडी पाहिली. मेघराज फौजी चंचळी आणि धनराज कदम चंचळीकरांचा दिमागरावची गाडी, गाडी सेमीला पात्र. गाडी क्रमांक 25चा निकाल आहे. तास क्रमांक 7 वरून धावलेली गाडी सरपंच दादासो थोरात या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेतेबल गाडी मालकाचा चालकाचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन. गाडी क्रमांक 26चा निकाल, 26चा निकाल आहे. तास क्रमांक 6 वरून धावलेली गाडी शिवशंभो पार्वती शंकर फॅन्स क्लब आंबवडे पिंपरी या गाडीचा प्रथम क्रमांकाला सुंदर अशी गाडी पाहिली. आंबवडे पिंपरीकरांच्या शंकरची गाडी सेमीला पात्र. गाडी क्रमांक 27चा निकाल, 27चा निकाल आहे. तास क्रमांक 5 मधून धावलेली गाडी सिद्धनाथ प्रसन्न कुकडवाड धनावडे सरकार फॅन्स क्लब रणसिंगवाडी या गाडीचा प्रथम क्रमांकाला सुंदर अशी गाडी पाहिली. बुलेटची गाडी सुंदर गाडी पळवली. भैया ड्रायव्हरने गाडी सेमीला पात्र. गाडी क्रमांक 28चा निकाल, 28चा निकाल आहे. तास क्रमांक 4 वरून धावलेली गाडी सिद्धनाथ प्रसन्न स्वरा विजय मधने अमोलदादा खरात काळेसर मालगाव या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजय गाडी मालकाचं त्यावर बसलेले अण्णा ड्रायव्हर यवतकरांचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन. गाडी क्रमांक 29चा निकाल, 29चा निकाल आहे. तास क्रमांक 5 मधून धावलेली गाडी जय वाघेश्वर प्रसन्न कुमार क्रिश रविशेठ म्हात्रे 2111 ग्रुप देसाईगाव देवांश अमित पाटील सुपणे या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेते गाडी मालकाचं त्यावर बसलेल्या चालकाचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन. सुंदर अशी गाडी पाहिली. गाडी क्रमांक 30चा निकाल, 30चा निकाल आहे. तास क्रमांक 6 मधून धावलेली गाडी पिंगजाई प्रसन्न तनिष्का राजेंद्र कांबळे राहणार पिंगळी बुद्रुक या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेते गाडी मालकाचा त्यावर बसलेल्या चालकाचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन. सुंदर अशी गाडी पळाली. धारपुडीकरांचा सर्जेराव पळाला. सुंदर गाडी पळली. सोन्यानं गाडी सेमीला पात्र. गाडी क्रमांक 31चा निकाल, 31चा निकाल आहे. तास क्रमांक 3 वर धावलेली गाडी स्नेहा सुदाम चव्हाण उजनी नाशिक यांचा घरचा साज पाला बादशाह आणि व्हाईट टायगरचं नाव द्याव. सुंदर अशी गाडी सेमीला पात्र.
गड क्रमांक 32चा निकाल. 32चा निकाल आहे. तास क्रमांक 4 वरून धावलेली गाडी रेणुकामाता सन साहेब्या भारत फॅन्स क्लब माधव मुठी या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजय बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन. गड क्रमांक 33चा निकाल. 33चा निकाल आहे. तास क्रमांक 3 वरून धावलेली गाडी श्री संत सद्गुरू बाबा अर्णव वैभव सोनवलकर पाटील यांचा सिकंदर आणि तात्या पैलवान गिरवीकरांचा भुंडा सोन्या. सुंदर अशी गाडी पळाली. सिकंदर आणि सोन्याची गाडी सेमीला पात्र. गड क्रमांक 34चा निकाल. 34चा निकाल आहे. तास क्रमांक 3 वरून धावलेली गाडी आई एकविरा प्रसन्न बारक्या सेठ पाटील एक्सल मुंबई प्रदीप सेठ साबळे तांबवे या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजय बैलगाडी मालकाचा चालकाचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन. क्रमांक 35चा निकाल. तास क्रमांक 3 वरून धावलेली गाडी श्री साईनाथ प्रसन्न श्री राजवीर संदीप चव्हाण फौजी नेर या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजय बैलगाडी मालकाचा त्यावर बसलेल्या विकास ड्रायव्हर दुर्गळवाडीकरांचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन. मालक नाव द्या.